नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप, nature of roots of quadratic equation. आता त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा मूळ कोणती येतात, मुळं ती पाहणं गरजेचं आहे. मुळं आपल्याला शोधण्यासाठी आपल्याकडे हे एक समीकरण किंवा हे सूत्र आपल्याकडे उपलब्ध आहे. या सूत्रामध्ये ऋण बी दोन ए हे काही बदलणारे नाही आहेत, परंतु या ठिकाणी धन आणि ऋण लिहिलेलं आहे, म्हणजेच हा जो पुढचा भाग आहे तो परिणाम करणार आहे. मग हा जो पुढचा भाग आहे तो किती येतो हे जर आपल्याला समजलं तर वर्ग समीकरणाची मुळे कशी असू शकतील हे आपल्याला शोधता येईल. म्हणजेच हा जो बी वर्ग वजा चार ए सी जो आहे शून्य असेल किंवा तो शून्यपेक्षा मोठा असेल किंवा तो बी वर्ग वजा चार ए सी शून्यपेक्षा लहान असेल. म्हणजेच थोडक्यात बी वर्ग वजा चार ए सी शून्य असेल किंवा बी वर्ग वजा चार ए सी हा धन असेल किंवा बी वर्ग वजा चार ए सी हा ऋण असेल. या तीन स्थितीमध्ये वर्ग समीकरणांची मुळे कशी असतील त्याचा आपण विचार करू. जर बी वर्ग वजा चार ए सी शून्य असेल तर या ठिकाणी जे सूत्र आहे त्या सूत्रामध्ये बी वर्ग वजा चार ए सीच्या जागेवर शून्य लिहिले तर सूत्र आपल्याला अशा पद्धतीने मिळेल, ज्या ठिकाणी वजा बी छेद दोन ए ही मुळे दोन्ही असतील, कारण शून्य असल्यामुळे धन किंवा ऋण केलं तरी उत्तर तेवढंच राहील आणि त्यामुळे अशा स्थितीमध्ये वर्गसमीकरणांची मुळे समान आणि वास्तव असतील. म्हणजे ज्यावेळेस बी वर्ग वजा चार ए सी शून्य त्यावेळेस वास्तव व समान मुळे आपल्याला मिळतील. जर बी वर्ग वजा चार ए सी धन असतील म्हणजेच शून्यपेक्षा मोठे असतील तर अशा स्थितीमध्ये आपल्याला दोन उत्तरं वेगवेगळी मिळणार आहेत, कारण एकदा बेरीज केली जाईल आणि एकदा वजाबाकी केली जाईल, त्यामुळं दोन वेगवेगळी उत्तरं मिळणार आहेत, पण ती उत्तरं मिळणार आहेत कारण धन वर्गमूळ चिन्हाखाली संख्या येणार आहे. याचाच अर्थ वास्तव आणि असमान येणार आहे. शून्य असताना वास्तव समान येतात आणि ज्यावेळेस ते धन असतं त्यावेळेस वास्तव आणि असमान येतात. आता जर बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शून्यपेक्षा लहान असेल तर काय होईल? जर ती किंमत शून्यपेक्षा लहान असेल तर वर्गमुळाखाली बी वर्ग चार ए सीची किंमत आपल्याला ठरवता येत नाही, त्यामुळे मुळे ही वास्तव नसतात. अशा पद्धतीने तीन प्रकारे आपण त्याचा विचार करू शकतो. बी वर्ग चार ए सीला आपण डिस्क्रिमिनंट असं म्हणतो की ज्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं फरक अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण पाहू शकतो पहिले विवेचक त्या आपण जे म्हणले बी वर्ग वजा चार ए सीला, तर त्याची किंमत जर धन असेल तर काय होईल? धन असेल तर ही अट लागू पडते, दोन्ही वेगवेगळ्या किमती मिळतील. याचाच अर्थ वास्तव आणि असमान त्यांची मुळे असेल. आता जर ऋण असेल तर काय होईल? ऋण असेल तर वर्गमुळाखाली बी वर्ग चार सीची किंमत काढता येत नाही, त्यामुळे ते वास्तव संख्या नसणार आहेत. शून्य असल्यामुळं काय होईल? तर शून्य असल्यामुळे वर्गमूळ शून्यचं शून्यच निघतं, त्यामुळे धन शून्य केले काय किंवा ऋण शून्य केले काय त्याच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही, त्यामुळे मुळे वास्तव आणि समान येणार आहेत. आता यावर आधारित आपण उदाहरण एखादं पाहूयात. त्यासाठी आपल्या विवेचकाची किंमत काढायची आहे. आता या ठिकाणी एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सात बरोबर शून्य हे वर्ग समीकरण दिलेलं आहे. एची किंमत जर आपण काढली तर एक येते, बीची किंमत दहा, सीची किंमत ऋण सात येते आणि ह्या किमती आपण त्याच्यामध्ये ठेवल्या तर विवेचकाची किंमत काय येते ते पाहूयात. आता या ठिकाणी विवेचकाची किंमत म्हणजेच बी वर्ग चार सीची किंमत, बीचा वर्ग दहाचा वर्ग आणि हे आता मी सांगितलं होतं की या दोघांपैकी एक जरी एक ऋण असेल तर आपल्याला या ठिकाणी धनचिन्ह मिळेल. चार सात अठ्ठावीस आणि धन धन म्हणजे बेरीज होईल एकशे अठ्ठावीस, त्याचं उत्तर मिळेल. ह्या विवेकाच्या विवेचकाची किंमत आपण अशा पद्धतीने काढू शकतो. एकदम सोपं आहे. बी वर्ग चार एसीची किंमत म्हणजेच विवेचकाची किंमत. आता जर आपल्याला वर्ग समीकरणाची मुळे कशी आहेत हे ठरवायचं असेल ते कसं ठरवू शकतो आपण, तर त्यासाठी पण पुन्हा विवेचकांची किंमत काढावी लागेल. त्यासाठी मग ए दोन, बी ऋण पाच, सी सात अशा पद्धतीने आपण ह्याची याच्याशी तुलना करून किमती काढणार आहोत. बी वर्ग चार एसी किंमत म्हणजेच विवेचकाची किंमत काढायची आहे आणि विवेचकाची किंमत काढण्यासाठी बी चा वर्ग करावा लागेल, ए चार ए आणि सी. मग याचा बीचा वर्ग होईल पंचवीस, चार दोन आठ, आठ सात छप्पन असं उत्तर येईल आणि ही ऋण किंमत येईल आणि ऋण किंमत येईल त्याचं वर्गमूळ निघत नाही, म्हणजेच मुळे ही वास्तव संख्या असणार नाहीत. म्हणजे विवेचक आपल्याला या ठिकाणी काढून घ्यावा लागेल आणि तशीच त्याची किंमत काढावी लागेल. हे उदाहरण पाहूयात आपण सोडून. या उदाहरणामध्ये आपण पाहू शकतो की ए ए एक आहे, त्याचबरोबर बी दोन आहे आणि सीची किंमत आपण पाहू शकतो ती आहे ऋण नऊ. आता हीच आपण किमती याच्यामध्ये ए आणि सी ऋण नऊ हे ठेवले तर या ठिकाणी धन नऊ चौक छत्तीस होतील, उत्तर चाळीस येईल आणि ही जी आहे ते शून्यपेक्षा मोठं झालं म्हणजे वास्तव आणि असमान येतील. अशा पद्धतीने आपण याच्यावर आधारित उदाहरणं सोडू शकतो.